नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Smartlearn-edu या चॅनलमध्ये. तर आज आपण Geography MCQ भाग 8मध्ये वाहतूक, दळणवळण व पर्यटन यावर काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांचे उत्तर पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न पहिला, कोकण रेल्वेमुळे मुंबई ते कोचीन दरम्यानचे अंतर डॅश डॅश किलोमीटरने कमी झाले आहे. पर्याय आहे 1 नंबर 513, 2 नंबर 213, 3 नंबर आहे 102 आणि 4 नंबर आहे 302. तर उत्तर आहे 1 नंबर 513. 2 नंबरचा प्रश्न आहे, डॅश डॅश हा महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा आहे. पर्याय आहे 1 नंबर कोल्हापूर, 2 नंबर नाशिक, 3 नंबर सिंधुदुर्ग आणि 4 नंबर आहे रत्नागिरी. तर उत्तर आहे 3 नंबर सिंधुदुर्ग. 3 नंबरचा प्रश्न आहे, धर्मवीरगड हा महाराष्ट्रातील डॅश डॅश गावामध्ये आहे. पर्याय आहे 1 नंबर माहूर, 2 नंबर पेडगाव, 3 नंबर पुरंदर आणि 4 नंबर फुलगाव. तर उत्तर आहे 2 नंबर पेडगाव. 4 नंबरचा प्रश्न, खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या स्थळाचा समावेश युनेस्कोच्या सांस्कृतिक वारसा स्थळामध्ये नाही? तर पर्याय आहे 1 नंबर अजंठा लेण्या, 2 नंबर वेरूळ लेण्या, 3 नंबर घारापुरीच्या लेण्या आणि 4 नंबर आहे गेटवे ऑफ इंडिया. तर उत्तर आहे गेटवे ऑफ इंडिया. 5 नंबरचा प्रश्न, जागतिक वारसा शिल्पस्थानात डॅश डॅश या लेणीची नोंद केलेली आहे. पर्याय आहे 1 नंबर अजंठा लेणी, 2 नंबर कार्ले लेणी, 3 नंबर पितळखोरा लेणी आणि 4 नंबर आहे बेडसा लेणी. तर उत्तर आहे 1 नंबर अजंठा लेणी. 6 नंबरचा प्रश्न, दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? पर्याय आहे 1 नंबर मुंबई, 2 नंबर सिकंदराबाद, 3 नंबर गुवाहाटी, 4 नंबर गोरखपूर.
तर उत्तर आहे 2 नंबर सिकंदराबाद. 7 नंबरचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग डॅश डॅश आहे. पर्याय आहे 1 नंबर NH 44, 2 number आहे NH 01, 3 number आहे NH 48 आणि 4 नंबर आहे NH 06. तर उत्तर आहे 1 नंबर NH 44. 8 नंबरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 व 8 खालीलपैकी कोणत्या शहरात एकमेकांना छेदतात? तर पर्याय आहे 1 नंबर भोपाळ, 2 नंबर हैदराबाद, 3 नंबर नागपूर आणि 4 नंबर आहे रायपूर. तर उत्तर आहे 3 नंबर नागपूर. 9 नंबरचा प्रश्न आहे, मुंबईत खालीलपैकी कोणत्या गोदीत युद्धनौका बांधल्या जातात? पर्याय आहे 1 नंबर इंदिरा गोदी, 2 नंबर ससून गोदी, 3 नंबर आहे माझगाव गोदी आणि 4 नंबर आहे प्रिन्सेस गोदी. तर उत्तर आहे 3 नंबर माझगाव गोदी. 10 नंबरचा प्रश्न आहे, डेक्कन ओडिसी हा संयुक्त प्रकल्प MTDC आणि डॅश डॅशमध्ये आहे. पर्याय आहे 1 नंबर भारतातील हॉटेल, 2 नंबर रेल्वे, 3 नंबर एअर इंडिया आणि 4 नंबर आहे ITDC. तर उत्तर आहे 2 नंबर रेल्वे. 11 नंबरचा प्रश्न आहे, सोलापूर विजापूर हुबळी हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक डॅश डॅश आहे. पर्याय आहे 1 नंबर 9, 2 नंबर 13, 3 नंबर 7 आणि 4 नंबर 8. तर या प्रश्नाचे उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.